नमस्कार मित्रांनो, प्रॉपर्टी दाखवण्याआधी मी तुम्हाला या प्रॉपर्टीच्या अवतीभोवतीचा परिसर दाखवू इच्छितो. सो मित्रांनो, काही अशा पद्धतीने ह्यूज गार्डन सेक्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळत आहे, जे तुमच्या प्रॉपर्टीपासून हार्डली 1 किंवा 2 मिनिटाच्या वॉकिंग अंतरावरती आहेत. काही अशा पद्धतीने well maintain huge garden sections तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीच्या सराउंडिंग एरियामध्ये एक्सपिरियन्स करायला मिळत आहे, हार्डली 1 ते 2 मिनिटं. खूप सुंदर वेल मेंटेन गार्डन सेक्शन्स आहेत मित्रांनो. हे तुम्हाला डेली ॲक्टिव्हिटीसाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत, टाइम स्पेंड करण्यासाठी, मुलांना ॲक्टिव्हिटीसाठी किंवा तुमच्या स्वतःसाठी देखील. आणि काही अशा पद्धतीने अगदी ब्रँड न्यू, कोरी करकरीत, आत्ताच रेडी झालेली नवीन बिल्डिंग तुम्हाला मिळते. त्यात ही तुम्हाला अमेझिंग प्रॉपर्टी मी ऑफर करणार आहे, पुन्हा नेहमीसारखं कमी दरात, खूप कमी दरात प्रॉपर्टी मित्रांनो. अगदी 25 लाखातच तुम्हाला 1 BHK मी ऑफर करतोय या ग्रेट लोकेशनमध्ये, brand new, unused, untouch vastu direction property, excellent view सोबत मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो, ही लोकेशन आहे Lodha Palava City. मित्रांनो, इथे 1 BHK साधारण 34 ते 35 लाखाला मिळत असतो ऑनली प्रॉपर्टी कॉस्ट. त्यानंतर stamp duty, registration cost pay केल्यानंतर ही प्रॉपर्टी साधारण तुम्हाला 38 to 40 lakhs एक संपूर्ण पॅकेज मिळत असतो. सो मित्रांनो, आज ही प्रॉपर्टी तुम्हाला फक्त 25 लाखाला बघणार मिळणार आहे. 25 लाखाला प्रॉपर्टी बाय केल्यानंतर ही प्रॉपर्टी संपूर्ण व्यवहार तुम्हाला 31 ते 32 लाखामध्ये, अनबिलिव्हेबल प्राइस मित्रांनो. आणि काही अशा पद्धतीने प्रॅक्टिकल व्ह्यू तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीतून एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. बघा, काही अशा पद्धतीने अनब्लॉकेबल फुल ओपन व्ह्यू तुम्ही ह्या प्रॉपर्टीतून एक्सपिरियन्स करणार आहात. ही खूप सुंदर गोष्ट आहे, सुंदर बाब आहे. या प्रॉपर्टीला तुम्हाला ॲक्टिव्ह गॅस पाईपलाईन देखील बघायला मिळणार आहे. सो ही पण खूप चांगली गोष्ट आहे. फक्त तुम्हाला 25 लाखाला 1 BHK इथे बघायला मिळतोय. खूप कमी दरात ही एकमात्र प्रॉपर्टी अवेलेबल झाली आहे, जी मी तुमच्यासाठी उपलब्ध केली आहे. साधारण ह्या प्रॉपर्टी मार्केटमध्ये 34 ते 35ला विकल्या जातात, फक्त प्रॉपर्टी कॉस्ट. सो मित्रांनो, तुम्ही एक्सपिरियन्स करताय तुमचा लिव्हिंग रूम. हा तुमच्या प्रॉपर्टीचा लिव्हिंग रूम आहे. या प्रॉपर्टीचा कार्पेट तुम्हाला ऑफर केला जातो 435 usable carpet area, 700 super built up तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतो. या प्रॉपर्टीसोबत तुम्हाला एक allotted registered covered car parking देखील बघायला मिळते. ही प्रॉपर्टी प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये तुम्हाला बघायला मिळते. वास्तू डायरेक्शन प्रॉपर्टी आहे. Unused, untouch, fresh property फक्त तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. हा, तर मी तुम्हाला सांगत होतो, अशा पद्धतीने ओपन व्ह्यू तो मिळतोय आणि त्याबरोबर या प्रॉपर्टी मार्केटमध्ये 34 ते 35 लाखाला फक्त प्रॉपर्टी कॉस्ट मिळतात. नाही नाही म्हणत निगोशिएबल ती कॉस्ट जाते 32 ते 33 लाखाला. त्यानंतर देखील 3.5 ते 4 लाखाची स्टॅम्प ड्युटी भरून तुम्हाला संपूर्ण व्यवहार मिळतो. 37, 38, 40 या अमाऊंटच्या अराउंड तुम्हाला पूर्ण व्यवहार बघायला मिळतो. सो मित्रांनो, मी तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी फक्त 25 लाखाला घेऊन आलो आहे. त्यानंतर स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन कॉस्ट भरल्यानंतर देखील ही प्रॉपर्टी हार्डली तुम्हाला 30-31 पर्यंत पूर्ण संपूर्ण व्यवहार बघायला मिळेल. ही अनबिलिव्हेबल प्राइस तुम्हाला मिळते ह्या प्रॉपर्टीची. खूप इम्पॉसिबल प्राइस आहे. खूप कमी दरात तुमच्यासाठी प्रॉपर्टी उपलब्ध केली आहे. सो ही प्रॉपर्टी व्यवस्थित बघा. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मला वरती दिलेल्या नंबरला, वरती माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतोय, या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासाठी माहिती देखील सोडणार आहे की तुम्हाला जर माझं व्हिडिओत काही बोललेलं समजत नसेल तर मी तुम्हाला टेक्स्ट स्वरूपात देखील माहिती ड्रॉप करणार की ज्याच्याने तुम्हाला आयडिया मिळेल. आणि घर घेण्यासाठी पैसे नसतील तर त्यासाठी पण काळजी करू नका. आम्ही तुम्हाला अप टू 99%, चला 100% पण फंडिंग देतोय नॅशनलाइज बँकेकडनं, गव्हर्नमेंट बँकेकडनं. तर तुम्ही बेफिकर राहा. फक्त प्रॉपर्टी आवडली असेल तर आम्हाला नक्की कॉल करा. तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत मांडा, आम्ही तुम्हाला नक्कीच सहायता करू. आणि फक्त घर, मनात एक जिद्द ठेवा की तुम्हाला घर घ्यायचंय, मग तुमचे पैसे कसे मॅनेज होतील, काय मॅनेज होतील ते सगळं आमच्यावरती सोडा. सगळं मॅनेज करून देऊ. फक्त तुमच्या घरात, तुमच्या मनात जर इच्छा असेल घर घ्यायची, ते तुमचं स्वप्न पूर्ण करून द्यायची पूर्ण जबाबदारी आम्ही घेतोय, MADHUNEEL ENTERPRISES. So मित्रांनो, तुम्ही बेफिकर राहा आणि तुमचे प्रश्न असतील मला माझ्यासमोर ठेवा. ही प्रॉपर्टी आवडली असेल तर मला नक्कीच कॉल करा, व्हॉट्सअप करा. बऱ्यापैकी वेळा कॉल नाही घेतला तर टेन्शन घेऊ नका, मी समोरून तुम्हाला कॉल बॅक करेल. ठीक आहे. माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप सारं thank you so much तुम्हाला लोकांना. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला माझ्या व्हिडिओंना. अशा ठराविक प्रॉपर्टी ज्या मार्केटपेक्षा खूप कमी दरात असतात, साधारण 10 ते 12 लाखाचा फायदा, 10 ते 15 लाखाचा फायदा, नाही नाही म्हणत 10 लाखाचा फायदा तर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइडच करतो. हा खूप मोठा नंबर आहे मित्रांनो. 10 लाखात खूप काही गोष्टी मॅनेज होतात, हे आम्ही तुम्हाला सिद्ध करून दाखवतो कमी दरात प्रॉपर्टी प्रोव्हाइड करून. सो मित्रांनो, आम्ही तुमच्यासमोर नेहमी नवनवीन संध्या घेऊन येत असतो. त्यांचं सोनं करायचं की माती हे तुमच्या हातात आहे. तुमचा सपोर्ट आणि प्रेम अशाच पद्धतीने ठेवा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. गरजू लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तुमचं प्रेम अशाच पद्धतीने दर्शवा. माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो. Thank you so much.